नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे एक नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत अशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा शासन निर्णय. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय: आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी म्हणजे कर्तव्य बजावत असताना जे काही अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना 10 लाख व अपंगत्व आल्यास 5 लाख इतक्या रकमेचा तो आहे अनुदान लागू करण्यात येत आहे. तर आणखी बघू आपण काय माहिती दिली ती. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 1.05 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024पासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांसाठीचा शासन निर्णय. जर आपल्याला तो डाउनलोड करायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा डाउनलोड करू शकता. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.